मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसच्या अनुसूचित जाती विभागाच्या उपाध्यक्षपदी माण पंचायत समितीचे माजी सभापती विजय बनसोडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय आमदार नानाभाऊ पटोले यांच्या हस्ते काँग्रेस कमिटी सातारा येथे विजय बनसोडे यांना अनुसूचित जाती विभाग उपाध्यक्ष पदाचे नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी सातारा जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव, ज्येष्ठ नेते अजित अप्पा चिखलीकर, अनुसूचित जाती विभागाचे जिल्हाध्यक्ष संजय तडाके, किसान काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष कृषीरत्न प्राध्यापक विश्वंभर बाबर, म्हसवड शहर काँग्रेसचे नवनियुक्त अध्यक्ष माजी नगरसेवक विकास गोंजारी, जिल्हा सरचिटणीस नरेश देसाई आणि विष्णुपंत अवघडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. विविध क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी विजय बनसोडे यांचे नवीन जबाबदारीबद्दल अभिनंदन केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.